नमस्कार, maharashtra live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मराठा क्रांती चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या रोड लगत Talegaon dabhade नगर परिषदेने पाण्याच्या पाईपलाईनसाठी खोदकाम केलेलं आहे. त्यामुळे हा दोन पदरी रोड आता एक पदरी झाला आहे. त्यामुळे येथे वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला आहे. वर्दळीच्या या रस्त्याने शाळा कॉलेजमधील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, नजीकच्या रुग्णालयात येणारे रुग्ण तसेच महिला वर्गाची संख्या मोठी आहे. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. या संदर्भात प्रभारी पाणी पुरवठा अभियंता अभिषेक शिंदे यांना विचारणा केली असता त्या भागातील पाण्याच्या पाईपलाईन संदर्भात आमच्याकडे अनेक तक्रारी प्राप्त होत होत्या. त्यामुळे मराठा क्रांती चौक ते आनंद वडेवाले या दरम्यान या पाईपलाईन दुरुस्तीच्या कामामुळे हा रस्ता खोदण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली व लवकरात लवकर नगर परिषद प्रशासनातर्फे हे काम पूर्ण करून पुन्हा रस्ता पूर्ववत करण्यात येईल व तोपर्यंत वाहतूक विभागाशी बोलणी करून वाहतुकीसाठी वनवेची सोय करण्यासंदर्भात चर्चा करणार असल्याचं सांगितलं गेलं आहे. मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांनी यामध्ये जातीने लक्ष घालावं अशी येथील नागरिकांची मागणी आहे.
Talegaon dabhade नगर परिषदेच्या हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मराठा क्रांती चौक या रस्त्यावरती गेले आठ दिवस झाले नगरपालिकेने पाण्याची लाईन खोदून ठेवलेली आहे. गेले दोन दिवस यशवंतनगर भागातील लोकांना पाणी पण आलेलं नाही व हा मुख्य रस्ता असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिक असतील, माता भगिनी असतील, यांना जाण्यासाठी खूप त्रास सहन करायला लागतोय. तर नगर परिषदेने जे काही पाईपलाईनसाठी खोदलं आहे त्याचा राडारोडा सर्व काही हा फुटपाथवर टाकलेला आहे. जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांनी जर रोडवरनं चालले, मागून येणारी गाडी त्याच्याने एखादा अपघात होऊ शकतो. एखाद्या माणसाला अपघात झाल्यानंतर नगर परिषद प्रशासन जागा होणार आहे का, असं सर्वसामान्य नागरिक म्हणून Talegaoतील सर्व नागरिकांना वाटत आहे. तरी आमची सर्वांची विनंती आहे, मुख्य अधिकाऱ्यांनी याच्याकडे जातीने लक्ष द्यावे व हा रस्ता लवकरात लवकरात लवकर पूर्वस्थितीत करून जो नागरिकांना नाहक त्रास होतोय त्यापासून नागरिकांना दिलासा देण्याचं काम करावं.
व कॉन्ट्रॅक्टरला सांगून लवकरात लवकर हा रस्ता पूर्वस्थितीत आणावा.
Talegaon dabhade नगर परिषदेमार्फत छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मराठा क्रांती चौक या दरम्यान जे पाण्याच्या पाईपलाईनसाठी खोदकाम केलेलं आहे, तर त्या खोदकामाचा राडारोडा हा सर्वत्र असा पसरलेला आहे. तुम्ही पाहू शकता, या रोडच्या बाजूलाच Talegaon जनरल हॉस्पिटलचं हॉस्पिटल आहे. उजव्या बाजूला कॉलेज, मायबर कॉलेज आहे आणि येथूनच बरीचशी शाळेचे विद्यार्थीसुद्धा ये जा करत असतात. पेशंट लोकांना जाण्या येण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. शिवाय ज्येष्ठ नागरिकसुद्धा बँकेमध्ये जाण्यासाठी किंवा मार्केटमध्ये जाण्यासाठी याच रस्त्याचा उपयोग करतात. आणि असा हा राडारोडा जो फुटपाथवर पडला आहे, तर मग चालणाऱ्यांनी चालायचे कुठून? आणि जर ते जर रोडच्या मधून चालले आणि त्या दरम्यान एखादा अपघात झाला तर याला जबाबदार कोण असणार आहे? तरी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हा राडारोडा लावून हा जो रो रस्ता पूर्वी खूप चांगला होता, दोन पदरी होता, तो पूर्ववत करावा अशी विनंती.